नमस्कार, News Uncutच्या पुणे प्राईम या बुलेटिनमध्ये मी विश्वजीत आपलं स्वागत करतो. बुलेटिनमध्ये नजर टाकूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींवर. पाहूयात हेडलाईन्स. पुणे महापालिकेसाठी निवडणूक आरक्षण जाहीर, 2 डिसेंबरला जाहीर होणार अंतिम प्रभाग रचना. पुण्यात आदिवासी समाजाचा विराट मोर्चा, दुजाभाव थांबवण्याची आदिवासी कोळी समाजाची मागणी. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द करा अन्यथा परिणाम वाईट, GuptinandiMaharaj यांचा इशारा. आणि आंदेकर टोळीचं WarkariBhavan जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त. आता पाहूयात बातम्या विस्तारात. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली असून ती संपूर्णपणे पारदर्शक आणि नियमानुसार झाल्याचं महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितलं. एकूण 165 जागांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं असून त्यापैकी 83 जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जातीसाठी 22, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तसेच नागरिक मागासवर्ग प्रभागासाठी 44 जागा जाहीर झाल्या आहेत. ही प्रक्रिया लोकांसमोर पार पडली असून आता अंतिम प्रभाग रचना 2 डिसेंबरला जाहीर केली जाईल अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे.
आणि या पिरियडमध्ये आणि हे सगळे आपल्याला जे नियम आहे, म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना ज्या आहे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो. आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे 24/11 पर्यंत याच्या बाबतीत
सर, साधारण निवडणूक केव्हा
अंतिम 2 डिसेंबरला करण्यात येईल.
निवडणूक साधारण केव्हा होईल?
नाही, निवडणूक केव्हा होऊ शकते ते बोलण्याचा आम्हाला अजिबात अधिकार नाही आहे. पण शेवटी कसं आहे की आपण अंदाज तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जास्त माहित आहे माझ्यापेक्षा. ठीक आहे, thank you so much.
Sir, एक वेगळा प्रश्न आहे. आंदेकरांच्या ज्या WarkariBhavan येथे कारवाई झाली, त्यांना नोटीस.
महादेव कोळी आणि आदिवासी समाजाच्या वतीनं आज पुण्यातील आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेवर विराट मोर्चा काढण्यात आला आहे. राज्यभरातील आदिवासी बांधव या मोर्चासाठी पुण्यात एकवटल्याचं पाहायला मिळालं. या मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी समाजानं सरकारकडे न्याय, समानता आणि हक्क यांची ठाम मागणी केली आहे. आदिवासी कोळी, महादेव डोंगर कोळी, कोळी मल्हार, पोखरी कोळी, डोर या समाजांबाबत जाणून बुजून होत असलेला दुजाभाव थांबवा अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
आज आम्ही आंबेडकर पुतळ्यापासून ते TRT ऑफिसवर हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी काढलेला आहो आणि याही नंतर हे एक महाराष्ट्रातली मूळ TRT ही गाभा आहे आणि समित्या जे स्थापन झाल्या तिच्या मार्फत जे कारभार चालते या समितीच्या अधिकाऱ्याला आज मी निवेदनानुसार एक 8-10 दिवसात 15 दिवसात जर आमचे जात वैधता आणि जातीचे प्रमाणपत्र महाराष्ट्रामध्ये जर सुलभरित्या नाही मिळालं तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर आमचा समाज हा तुटून पडेल, याची शासनाला एक सूचना म्हणून या ठिकाणी देत आहोत. आणि यानंतर जर आमचं काही न झालं तर घराघरातून माणसं निघून महाराष्ट्राच्या विधान भवनावर हा कोळी समाज कोल्ह्याचा वाल्या कोळी होईल आणि कुऱ्हाड हातात घेऊन त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. असे आंदोलन करून आमचा समाज थकलेला आहे. आता देता की जाता जसं म्हणल्या तसं वाल्याचा वाल्मिकीचा, वाल्मिकीचा वाल्या व्हायची येळ डबल शासनानं आणू नये एवढीच विनंती म्हणून हा मोर्चा या ठिकाणी या महाराष्ट्राचा गाभा असणाऱ्या TRT वर काढण्यात आलेला आहे. जय हिंद, जय वाल्मिकी, जय आदिवासी.
जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणावरून आज गुप्तीनंदी महाराजांनी प्रशासन आणि सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. धर्मादाय आयुक्तांनी 7 दिवसात हा व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिले होते, मात्र महिनाभर उलटूनही व्यवहार रद्द झालेला नाहीये. हा कोर्टाचा अपमान असून आता उशीर नको, ही बाब चुकीची असल्याचं स्पष्ट करताना महाराजांनी हा व्यवहार रद्द करा, अन्यथा परिणाम वाईट होतील असा इशारा दिलाय.
मेरा आखिरी सवाल है सर कि जैसे आपने 1 तारीख का दिया था लास्ट टाइम और उसके बाद आपने कहा था कि मैं क्वेश्चन करूंगा, तो इस बार अगर वो नहीं करते हैं तो आपका क्या विचार रहेगा?
हाँ। हाँ, यहाँ पर बात चल रही है कि हमारे जो पेटिशनर में योगेश जी पांडे चैरिटी कमिश्नर के सामने गए थे, हाई कोर्ट के अच्छे वकील हैं, और उन्होंने वहाँ पर समाज को समझौता के साथ में वकील ने 1 महीने मांगा, चैरिटी कमिश्नर ने 7 दिन दिए थे, इन्होंने बीच का कहा था कि 15 दिन के अंदर काम कर देना चाहिए। तो 30 अक्टूबर से लेकर के 15 दिन आप लगा लीजिए और 15 दिनों के अंदर में ये कैंसिलेशन होना ही चाहिए। यदि नहीं होता है तो 15वें 16वें दिन के अंदर में आपसे यहाँ पर देख लें क्या होता है, मुझे कहने की आवश्यकता नहीं।
Thank you sir.
अजून काय आहे का?
देखिए, एक बात और बताऊंगा मैं आपको कि अभी तो मैं तो आंदोलन की यहाँ बैठने को तैयार हूँ, लेकिन हमारे जो गुरु भाई हैं आचार्य श्री गोवर्धन जी, उन्होंने तो स्पष्ट रूप से आह्वान किया है कि यदि ये कैंसिल नहीं होता है तो वो स्वयं सीएम आवास के सामने, उनके घर के सामने जाकर के वहां पर अनशन को बैठने वाले हैं, ऐसा उन्होंने कहा हुआ है। तो मैं चाहूंगा सीएम साहब से, फडणवीस जी से कि ऐसी नौबत ना आए, उसके पहले आप यहाँ पर ही उसको कैंसिलेशन के लिए हमारे साथ में खड़े होकर के एक बार पुनः कोर्ट को ऑर्डर करें और उसको समाज को न्याय दिला करके समाज का माहौल शांत करें।
आज पुन्हा एकदा पुणे महापालिकेनं मोठी कारवाई करत आंदेकर टोळीनं अनधिकृतपणे उभारलेलं WarkariBhavan जमीनदोस्त करण्यास सुरुवात केली आहे. जेसीबीच्या सहाय्यानं हे बांधकाम पाडलं जात असून नियमबाह्य असल्यानं ही कारवाई करण्यात येत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी, पाहूया.
पुणे महानगरपालिका आणि PunePolice यांनी काही दिवसापूर्वी संयुक्त कारवाई करत आंदेकर टोळीने जे काही अनधिकृत बांधकाम केले होते, जे काही फ्लेक्स होते, जे काही होर्डिंग्स होत्या, जे काही टपऱ्या होत्या, या पाडल्या होत्या. आणि आज आता आपण नानापेठ या भागात आहोत आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर आंदेकरांनी जे काही अनधिकृत बांधकाम केलं होतं किंवा जे काही वारकऱ्यांसाठी भवन बांधलं होतं या ठिकाणी आपण आहोत आणि हेही पुणे महानगरपालिकेने अनधिकृत ठरवत या ठिकाणी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी हे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. पुणे महानगरपालिका आणि PunePolice याचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी आता हे जे WarkariBhavan आहे जे पुणे महानगरपालिकेने अनधिकृत ठरवले आहे हेही पाडण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत जेसीबीच्या सहाय्याने हे सर्व WarkariBhavan पाडण्यात येत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांनी आपला फौजफाटा लावला आहे. आता एकंदरीत पाहायला गेलं तर PunePolice आणि पुणे महानगरपालिका आंदेकर टोळीवर येत्या काही दिवसात अजून कशा प्रकारे कारवाई करतात हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
या कारवाई दरम्यान परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांचं मोठं लक्ष या घटनेकडे लागलंय. महापालिकेच्या या कृतीमुळे पुन्हा एकदा अतिक्रमण विरोधातील मोहिमेला आता वेग मिळाला आहे.
पहिली तर गोष्ट मी ॲज अ लॉयर म्हणून आणि आंदेकरांची लॉयर म्हणून आणि त्यानंतर ही काशी कापडी समाजाची जी लॉयर म्हणून मी आज इथे बोलते आहे, तर ह्यांनी जे काय म्हणतात ना हुकुमशाही चालवलेली आहे. मी यांना रीतसर महापालिकेला नोटिसा विचारल्या की तुम्ही ह्याच्यावर जी कारवाई करत आहात तर त्याबद्दलच्या तुमच्याकडे काही नोटिसा आहेत का? तर त्यांनी नोटिसा द्यायला सुद्धा नकार दिलेला आहे. काल महापालिकेमध्ये जाऊन मी स्वतः तिथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की जर असं काही करणार असाल तर आम्हाला रीतसर आधी कळवा, जेणेकरून तिथे जर काही साहित्य असेल, आता तिथे अनेक कुटुंब राहायला आहेत आणि वयस्कर वयोवृद्ध महिला देखील इथे राहायला आहेत आणि हा पालखी निवारा जो आहे इथे अनेक वारकरी इथे राहायला येत असतात, प्रत्येक वर्षी इथे येत असतात, इथे त्यांची सेवा होते. त्यानंतर आम्ही या लोकांना विचारल्यानंतर आम्ही रीतसर इथे टॅक्स अदा करतो, लाईट बिल आमच्या नावाचं आहे, आम्ही इथे रीतसर आम्ही यांना टॅक्स देखील अदा करतो. परंतु ज्यावेळेस पालिकेचे अधिकारी आहेत, उपायुक्त बनकर साहेब यांना मी नोटीस विचारली तर म्हटलं आम्ही नोटिसा देत नाही. पोलीस प्रशासन आज तुम्ही बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन थांबलेलं आहे. या पोलीस प्रशासनाला विचारलं की तुम्ही आज जी इथे गस्त वाढीव गस्त जी दिलेली आहे किंवा इथे तुम्ही बंदोबस्तासाठी आलेला आहात तर त्याबद्दलचं काही लेखी तुमच्याकडे आदेश आहेत का? तर लेखी आदेश यांच्याकडे नाही आहेत कुठल्याच पद्धतीचे.
पुण्यात 13 ते 16 नोव्हेंबर दरम्यान आशियातील सर्वात मोठं फ्लोरिकल्चर प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय फुलोत्पादन, आर्बोरिकल्चर, ॲग्रीप्रेन्योरशिप आणि प्रगत प्रक्रिया तंत्रज्ञानावर आधारित जागतिक दर्जाचं हे प्रदर्शन सिंचन नगरच्या कृषी महाविद्यालय मैदानात होणार असल्याची माहिती वसू इव्हेंट इंटरनॅशनलचे वसंत रासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जुन्नर तालुक्यातील मंगरूळ गावाजवळ वाघ फिरत असल्याचा एक खळबळजनक फोटो गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या फोटोमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र याबाबत तपास करत वनविभागानं हा फोटो पूर्णपणे बनावट असून AIच्या सहाय्यानं तयार करण्यात आल्याचं स्पष्ट केलंय. त्यानंतर या भागातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पुण्यातील बाणेर भागात एका शेतात बेकायदा सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर पोलिसांनी छापा टाकत केलेल्या कारवाईत 48,650 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी हुक्का पार्लरचा मालक, व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांसह एकूण 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे आणि नांदेड या दोन प्रमुख शहरांना जोडणारी Vande Bharat semi high speed train येत्या 2 महिन्यात धावणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. महाराष्ट्रातील रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी असून सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या 12 VandeBharatExpress सेवेत आणखी एक गाडीची भर पडणार आहे. त्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. वयाच्या बहात्तरीत देखील आंबेगाव तालुक्यातील खडकी फाटा येथील हरिश्चंद्र रामभाऊ थोरात यांची पदकांची कमाई सुरूच आहे. चेन्नई येथे पार पडलेल्या आशियाई मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप आंतरराष्ट्रीय स्पर्धेत हरिश्चंद्र रामभाऊ थोरात यांनी 5000 मीटर चालणे या स्पर्धेमध्ये रौप्य पदक तर 10,000 मीटर धावणे या स्पर्धेत कांस्य पदक पटकावण्याची कामगिरी केली आहे.
पुण्यात नीचांकी तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या 2 दिवसात किमान तापमानात मोठी घट झाली आहे. परिणामी शहरात थंडीचा कडाका वाढलाय. थंडीचा पारा घसरून 13.2 अंश सेल्सिअसवर आलाय. या बातमीसह पुणे प्राईममध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.